सरळ याच्यावरतीच ने, त्या गेले लगेच जा, याच्यावरती सरळ ठेवा. हा, याच्यावरती सरळ ठेवा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
गिरनारला बघा पाऊस केवढा आहे. हे बघा गाडी, बघा गाडी पूर्ण पाणीच पाणी वाहते. हा बघा पूर्ण पुढून येतो समोरून. हा बघा समोर पुढेपर्यंत पाऊस भरलाय, अख्खा पूर्ण पाणी वाहतोय. असं वाटतंय नदीच वाहते पूर्ण. बघा, पाण्याचा फोर्स बघा. हा बघ पाण्याचा फोर्स बघा कसा वाहतोय.
पहिल्यांदा रोडवर चाललाय.
यांगो यांगो अटू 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 फोर्स बघा फोर्स. girnar girnar girnar. आता सकाळी काय माहिती काय होतंय. हे बघा पूर्ण पाणी जमा झालं इकडे.
हा बघा कसा पाणी वाहतोय. इकडे समोर मोठं मंदिर पण आहे, एवढा फोर्स आहे. हे बघा, इथे चालायला पण होत नाही, एवढा पाणी आहे. ते बघ कसं पाणी उरते, हा का पाणी पुरते. जरा वरती चाल. कुठून जाणार आहे गाडी इकडे? काय परा पुरा भरा हुआ है उधर, भरा है पूरा भरा है, पूरा भरा हुआ है पाणी इधर. तो मागच्या साईडला बघा पूर्ण भरलंय, कोणीच नाही जाणार इकडून. बघा गेली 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 गाडी गेली, अटकली अटकली, बंद पडली, अटकली
कुठे शॉर्ट पण टाकायला पाहिजे.
अटकली अटकली गाडी. गेला या फुकटचा गेला तिकडे. हे बघ गेला, अटकला अटकला. घे मागे घे मागे घे, गेला अटकला. हे झाले वांदे झाले याचे वांदे. हे मंगा रे मंगा रे, कुशलो कुशलो, निघाला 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 रे. हा बघा इकडे देवलाकडे पाणी बघा. वाव, तो पाणी किती फोर्स नाही येतोय.
ए ते बघा, चालायला पण होत नाही तरी पण चाललाय तेवढे छोट्या पोरीला घेऊन. बघितला गिरनारला किती पाऊस भरलाय. आता आपलं उद्याचा काय होईल काय सांगता येत नाही. बाकी तुम्हाला माहिती पडेलच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला, आपल्याला एवढी अपडेट द्यायची होती गिरनारची, म्हणून आज छोटासा व्हिडिओ काढलेला. चला.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.